नमस्कार, मी श्याम विष्णू शिखरे आणि हा माझा जुळा भाऊ श्रीराम विष्णू शिखरे. आम्ही दहावी झाल्यानंतर अकरावीमध्ये विद्याराधना academy मध्ये प्रवेश घेतला. खरं तर आम्ही इथं आ असं स्वप्न घेऊन आलतो की आम्हाला फक्त गव्हर्नमेंटची एक सीट हवी आहे, पण विद्याराधना academy ने आमचे स्वप्न खरंच साकार करून त्याहूनही उज्ज्वल यश आम्हाला प्राप्त करून दिले. आ- माझा हा जुळा भाऊ आहे, त्याला गव्हर्नमेंटची सीट मिळतेच, पण त्याशिवाय त्याला एम्स हे college भेटण्याची शक्यता आहे. तसेच मला पण गव्हर्नमेंटची एक सीट मिळेल असं मला वाटते. आणि अ, परत मी आलतो त्यावेळी मला असं एवढं neetबद्दल एवढे काही माहीत नव्हते. ते मला पहिल्यांदा सुरुवातीला भीती वाटत होती, पण इथल्या शिक्षकांनी मला मदत केली आणि खरंच मला अ, सांगितले की तू कसा अभ्यास करायला हवा, किती वेळ अ- अभ्यास करायला हवा. अ, ते सगळे मी ऐकले, त्यांचे फॉलो केले, ते जे म्हणतील ते फॉलो केले आणि खरंच सपोर्टिव्ह स्टाफ आहे. स- सतीश पवार सर पण वर्गावर येऊन कधी कधी आम्हाला सपोर्ट करायचे, सांगायचे कसा अभ्यास करा, मदत केली आणि मला यश प्राप्त झालं. धन्यवाद.